आमच्या आदिवासी समाजाचे क्रांतिवीर क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर राघोजी भांगरे यांच्या एकशे सत्याहत्तरव्या स्मृती दिनानिमित्त ठाणे येथील कारागृहामध्ये महाराष्ट्रातील या परिसरातील समस्त माझ्या आदिवासी बांधवाच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आदिवासी समाजाप्रती राघोजी भांगरेंनी केलेलं कार्य, आदिवासी माझा समाज जल जमीन जंगल ची मुक्ती मिळाली पाहिजे, आदिवासी समाज देव देश धर्मावर विश्वास ठेवून कार्य करणारा समाज असल्यामुळे आमच्या आदिवासी समाजाची आदर्श आणि लोकप्रिय संस्कृती जिवंत राहिली पाहिजे. आदिवासी समाज समोर गेला पाहिजे, विकास झाला पाहिजे, मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे, हा संकल्प ठेवून केलेल्या क्रांतीच्या अनुषंगाने आज आम्ही सर्व समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी अभिवादन केलं. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये अनेक वर्षापासून या ठिकाणी क्रांतीवीर स्वातंत्र्यवीर आमचे राघोजी भांगरे यांची आमची स्फूर्ती जपण्यासाठी आम्ही मशाल यात्रा काढतो. मशाल यात्रेच्या माध्यमातून आमच्या स्फूर्ती जिवंत कशा राहील हा संकल्प ठेवून सातत्याने नियमितपणे कार्य करत असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कल्पनेतून महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून आदिवासी समाजासाठी केलेली क्रांती त्यांच्या स्मृती जपण्यासाठी आम्ही या यावेळेस जे जे स्थळ आहे ते स्थळ विकास झाले पाहिजे, स्मृती जिवंत राहिले पाहिजे अशा प्रकारचा संकल्प ठेवलेला आहे. भगवान बिरसा मुंडांच्या जनजाती गौरव दिनाचं औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजासाठी केलेल्या क्रांतीवीरांच्या स्फूर्ती जपण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एक पुतळे असो किंवा काय असेल अशा प्रकारचा संकल्प केला असल्यामुळे निश्चितच यावर्षीच आम्ही तो पूर्ण करण्याचा संकल्प केला असल्यामुळे भविष्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादांना विनंती करणार आहे मी, येणाऱ्या काळामध्ये माझा आदिवासी समाज, आदिवासी समाजाच्या स्मृती जपण्यासाठी माझ्या आदिवासी समाजाकरिता ज्या महापुरुषांनी, क्रांतीवीरांनी, राघोजी भांगरेंनी जे बंद एकू एकोणीसशे तीस साली केलेलं जे कार्य आहे, क्रांती आहे आणि त्यांना या कारागृहामध्ये बंदिस्त केलं आणि आता समोरचं तुम्हाला माहीत आहे, तिथं आमचं नाव जिवंत राहिलं पाहिजे. राघोजी भांगरे यांचं स्मृती जिवंत ठेवण्यासाठी कारागृहाला नाव देण्यासाठी मी पुढाकार घेईल, मागणी करेल, विनंती करेल असं सुद्धा या ठिकाणी आश्वासित करतो. या ठिकाणी राघोजी भांगरेंचा विश इतिहास आदिवासी विभागाच्या माध्यमातून, विविध योजनेच्या माध्यमातून, विविध योजनेच्या माध्यमातून सर्व समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे. अशी एखादी योजना, त्या योजनेला नाव देऊन आम्ही नावारूप आणण्याचे शंभर टक्के प्रयत्न करेल, अशीच या ठिकाणी आज मनापासून भावपूर्ण त्यांना अभिवादन आहे असं या ठिकाणी म्हणतो. आणि निश्चित आपल्या लोकप्रिय वृत्तवाहिनीच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आणि लोकप्रिय वृत्तपत्राच्या माध्यमातून राघोजी भांगरेंचा इतिहास समाजापर्यंत पोहोचण्यासाठी आपण सहकार्य करावं अशी विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
तर पाठ्यपुस्तकामध्ये त्यांचा धडा यावा ही एक मागणी करण्यात आलेली आहे आदिवासी समाजाकडे.
सर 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 पाठ्य
मला वाटतं येणाऱ्या काळात त्यांचा इतिहास या लोकांसमोर, लहान मुलांसमोर, युवा पिढीसमोर खाली सर.
नवीन नवीन एज्युकेशन पॉलिसी सुरू झालेली आहे. शिक्षण विभागाने पहिले पुढाकार घेतलेला आहे नवीन एज्युकेशनमध्ये आणि सोबतच आमच्या आदिवासी विभागाने पुढाकार घेतला असल्यामुळे आता मी नोंद घेतलेली आहे. क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा इतिहास कुठल्या तरी पुस्तकामध्ये आला पाहिजे, तर विद्यार्थ्याला वाचण्याची वेळ आली पाहिजे. आम्ही स्वतंत्र भाषेमध्ये आम्ही आमच्या असलेल्या आदिवासी समाजाच्या वेगवेगळ्या जाती आहे, जातीवर सुद्धा आम्ही विशेष लक्ष केंद्रित करून समाज समाज केंद्रित केंद्रित करून आदिवासी समाजाचे आदर्श संस्कृती जिवंत राहण्याच्या अनुषंगाने आम्ही शंभर टक्के ते कार्य करणार आहे अशा प्रकारचं आश्वासन करतो.
ठाण्यामध्ये राघोजी भांगरे यांचा एक पूर्णाकृती पुतळा व्हावा अशी देखील मागणी आपल्याकडे करण्यात आली.
सर, आदिवासी सर.
आदिवासी समाजाचे इतिहास आणि स्मरण सातत्याने नियमित व्हावं म्हणून येणाऱ्या काळामध्ये भविष्यात शासन आणि प्रशासनाला पुतळा बसवण्याची मागणी करण्याला मागणी करण्यासाठी मी पुढाकार घेणार आहे पुढाकार घेणार.
Okay, thank you.
Kelkar sir, short.